आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, होळी येण्याअगोदर घरी आणायचे आहे फक्त ही एक वस्तू, नशिबात नाही ते सुद्धा मिळेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. त्यासाठी आवर्जून आपल्याला ह्या वस्तू आणायच्या आहे. ती कोणती आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. महाशिवरात्री संपल्यानंतर होळी सणाची तयारी सुरू होते. राज्यासह देशभरात धुलिवंदनाचा उत्सव धूमधडाक्यात साजरा करण्यात येतो. अनेक ठिकाणी पारंपरिक पद्धतीने धुलिवंदन साजरी करण्यात येते. यंदा पंचवीस फेब्रुवारीला धुलिवंदन साजरे करण्यात येणार आहे, तर होलिका दहन हे चोवीस मार्चला होणार आहे. होळीच्या शिमगा देखील असं म्हटलं जातं. होळीच्या दिवशी अपवर्तींना नष्ट करून त्यावर विजय मिळवण्याचा उत्सव साजरा करणारा हा सण आहे. अखेर जुने जे जे वाईट असते ते सोडून नव्याने स्वागतासाठी सुद्धा होण्याचा हा सण साजरा केला जातो. तर या दिवशी म्हणजे या दिवशी किंवा तुम्ही होळीच्या आदल्या दिवशी वास्तुशास्त्रानुसार काही वस्तू तुम्ही जर घरी खरेदी करून आणल्या तर नक्कीच घरातील दारिद्र्य दूर होईल. वास्तुशास्त्रामध्ये काही गोष्टी उल्लेख करण्यात आला आहे ज्या घरी आणणे फलदायी असते. त्यामुळे होळीपूर्वी म्हणजे होळी येण्यापूर्वी या वस्तू घरी आणल्या पाहिजे. तर होलाष्टक म्हणजे होळी आणि होळी दरम्यान तुम्ही या गोष्टी खरेदी करू शकतात. होलाष्टक सतरा ते चोवीस मार्च दरम्यान आहे. या वस्तू घरात आणल्याने माता लक्ष्मीची कृपा राहून वर्षभर घरात सुख समृद्धी नांदेल. तर त्या वस्तू कोणत्या आहेत त्या आपण मी जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा. हिंदू धर्मात कोणत्याही शुभ कार्य करण्यापूर्वी दरवाजावर आंब्याचे तोरण लावले जाते. आंब्याच्या पानांचे, झेंडूच्या पानांचे, फुलांचे तोरण लावले जाते. तोरण लावल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. दारात तोरण लावल्याने घरात माता लक्ष्मीचे आगमन होते. त्यामुळे होलाष्टकापासून म्हणजे सतरा मार्च ते शिम शिमग्यापर्यंत म्हणजे चोवीस मार्चपर्यंत नक्कीच दरवाजाला तोरण लावावे. तसेच बघा, आपण आंब्याचं तोरण जर दाराला लावलं तर आपल्या घरातली जी नकारात्मकता आहे, निगेटिव्हिटी आहे तो दूर होईल आणि घरामध्ये सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी येईल. त्यासाठी नक्कीच तुम्ही सतरा मार्चपासून ते चोवीस मार्चपर्यंत आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याचं तोरण लावायला विसरायचं नाही.
तसेच वास्तुशास्त्रानुसार बांबूचे रोप हे सकारात्मक ऊर्जेचा सर्वोत्तम स्रोत मानले जाते. होळीपूर्वी घरामध्ये बांबूचे रोप आणावे, यामुळे या सर्व नकारात्मकता दूर होऊन घरात सुख समृद्धी वाढते. तर आवर्जून आपण बघा, कुठल्याही दुकानामध्ये आपल्याला छोटे छोटे बांबूचे रोप भेटतात, ते आपण आणून जर घरात ठेवली तर नक्की जे काही नकारात्मकता आहे ती दूर होईल आणि सकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करेल. त्यासाठी आवर्जून तुम्ही होळीच्या आदल्या दिवशी किंवा सतरा तारखेला सतरा तारखेपासून किंवा चोवीस तारखेपर्यंत तुम्ही कधीही हे रोप आणायचं आहे. त्याचप्रमाणे चांदीचे नाणे होळीच्या खरे होळीच्या आधी खरेदी करताना चांदीचे नाणे नक्की तुम्ही घ्यायचं आहे. चांदीच्या नाण्यांची पूजा करून लाल किंवा पिवळ्या कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. असे केल्याने तुमच्या सर्व आर्थिक समस्या दूर होईल. घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, अडचणी येत असतील, खूप आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागत असेल तर नक्कीच तुम्ही घरामध्ये हे चांदीचं नाणं तुम्ही खरेदी करून आणायचं आहे आणि लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीत ठेवायचं आहे. नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. त्यासाठी आवर्जून तुम्ही हे नाणं खरेदी करून आणायचं आहे. वास्तुशास्त्रानुसार वास्तुशास्त्रात हिंदू धर्मात कासव पवित्र मानले जाते आणि धातू शुभ मानले जाते. अशा परिस्थितीत तुम्ही होळीच्या दिवशी घरामध्ये धातूपासून बनलेले कासवही आणू शकतात. कासवाच्या पाठीवर श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र असला हवं. धातूचे कासव घरी आणून तुम्ही त्याची देवघरामध्ये पूजा करू शकता. तुम्ही पूजेच्या ठिकाणी ठेवायचं आहे. त्यामुळे घरात लक्ष्मीचा वास असतो आणि राहतो. त्यासाठी आवर्जून तुम्ही होळीच्या आदल्या दिवशी किंवा सतरा तारखेपासून ते चोवीस तारखेपर्यंत कधीही तुम्ही कासव खरेदी घरी खरेदी करून आणायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही आपली जी प्रतिमा असते सूर्याची ती देखील तुम्ही खरेदी करायची आहे. आपल्या घरामध्ये न नकारात्मकता निगेटिव्हिटी असेल ती दूर होण्यासाठी त्याची मदत होईल. त्यासाठी आवर्जून तुम्ही सूर्याचं जी प्रतिमा आहे ती खरेदी करून घरामध्ये लावायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही होळीच्या दिवशी किंवा होळीच्या आदल्या दिवशी तुम्ही श्रीकृष्णाची मूर्ती देखील आणू शकता. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये जर गजलक्ष्मी नसेल ती देखील तुम्ही होळीच्या आदल्या दिवशी खरेदी करून आणायची आहे. अशा ह्या गोष्टी तुम्ही जर खरेदी करून आणल्या तर नक्कीच घरातील जी काही सा दारिद्र्य आहे किंवा घरात लक्ष्मी टिकत नाही अशाने घरातील सर्व अडचणी दूर होईल आणि आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी आणेल. आपल्या घरामध्ये पैशाचा प्रवाह वाढण्यासाठी घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला फिश पॉईंट तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्ही फिश आणायचे आहे. या दिशेला कुबेराचे स्थान मानले जाते आणि त्यामुळे तुम्ही आवर्जून त्या दिशेला तुम्ही फिश पॉईंट किंवा फिश टँक ठेवायचा आहे. अशाने सुख समृद्धी वाढते. त्याचप्रमाणे तुम्ही आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येण्यासाठी आपण ह्याची मूर्ती खरेदी करायची आहे. राधाकृष्णाची मूर्ती खरेदी करून आपल्या हॉलमध्ये किंवा आपल्या बेडरूममध्ये ती लावायची आहे. अशा या वस्तू तुम्ही नक्कीच होळीच्या दिवशी खरेदी करून आणा. घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल आणि घरामध्ये लक्ष्मी कायमस्वरूपी टिकेल. तर कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद.